जय जय रामकृष्ण हरी. मी शिवानी बावकर. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी हा सण महाराष्ट्रातला खूप मोठा सण मानला जातो. खरं तर आजचाच तो दिवस ज्याची आपण सगळेच खूप आतुरतेने वाट पाहत असतो. आपण सगळे जाणतोच की वारकऱ्यांसाठी हा सण खूप मोठा आहे, कारण शेवटी आजच्याच दिवशी त्यांची पांडुरंगाशी भेट होणार असते. खरं तर असंही म्हटलं जातं की आयुष्यात सगळ्यांनी एकदा तरी वारी अनुभवावी, पण आपण सगळे जाणतोच की कोरोनामुळे 2 वर्ष काही वारी झालेली नाही. कोरोनाशी आपण लढत आहोत, पण तुमची आध्यात्मिक वाटचाल अशीच चालू राहावी म्हणून झी टॉकीज आजचा उपक्रम तुमच्यासाठी घेऊन आले. आतापर्यंत आपण संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ या सगळ्यांची महिमा ऐकली. अजून पुढेही बऱ्याच मोठमोठ्या संतांची महिमा आपण ऐकणार आहोत. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी.
यदक्षरं अनाख्येयम् आनन्दं अज केवलम् श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातं दैवतं आश्रये. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजाधिराज भगवान श्री पांडुरंग परमात्मा, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वसंत महावैष्णव ज्ञानराज माऊली, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, सद्गुरु श्री वामन बाबा सावळाराम बाबा महाराज, सद्गुरु श्री आप्पा माऊली आदी करून सर्व संत मांदियाळीच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो आणि या अल्पशा सेवेला आरंभ करतो. आज आषाढ शुद्ध एकादशी अर्थात देवशयनी एकादशी आणि आपणा सर्वांकरिता असलेला अत्यंत महत्त्वाचा दिवस. ह्या आषाढी एकादशीचं विशेष औचित्य साधून आपल्या ह्या झी टॉकीजच्या ऑफिशियल फेसबुक पेजवर गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा आणि मनमंदिरा यांच्या माध्यमातून ऑनलाईन ही जी नामस्मरणाची प्रवचनाची सेवा आहे, या सेवेची असलेली एक शृंखला आज आपण या ठिकाणी हा उपक्रम संपन्न करत आहोत.
आणि हा उपक्रम संपन्न करण्यामागचं कारणच असं आहे की या दोन्हीही मालिकेच्या माध्यमातून रोज सकाळ संध्याकाळ आपण जवळजवळ समस्त जगाला कीर्तनाच्या उपासनेमध्ये सगळ्यांना समाविष्ट करून घेत आहोत आणि त्याचाच प्रत्यय आजच्याही दिवस संपूर्ण दिवसभरामध्ये सर्वांना यावा याच्याकरिता हा उपक्रम आहे. आजचा दिवस हा वारकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असलेला दिवस आहे. वारकऱ्याच्या दृष्टीने आषाढी एकादशीला एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक वारकऱ्याच्या अंतःकरणामध्ये संपूर्ण वर्षभरामध्ये अशाच प्रकारची अपेक्षा लागलेली असते की कधी एकदाचा तो आषाढीचा सोहळा येतो आणि त्या सोहळ्याचा आनंद घेण्याकरिता मी आळंदीवरून प्रस्थान करतो, देहूवरून प्रस्थान करतो, त्र्यंबकेश्वरावरून प्रस्थान करतो किंवा अन्य सगळ्याच क्षेत्रांवरून मी कधी एकदाचा प्रस्थान करतो आणि पंढरीकडे वाटचाल करतो. पंढरीकडची वाटचाल माझी सुरू होते. कधी एकदाचा मी पंढरीला जाऊन पोहोचतो, कधी एकदाचा मी पंढरीला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेतो, कधी एकदाच मी भजन करतो. अशा प्रकारची सगळीच भावना त्या वारकऱ्याच्या अंतःकरणामध्ये असते. कारण बाकीच्या सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा इतरत्र वेळेला तो जरी उपभोगत असला तरी ते सगळं सुख या सुखाच्या तुलनेमध्ये वारकऱ्याला मात्र गौण ठरतं. जगामध्ये अनेक प्रकारच्या संपदा आणि जगामध्ये अनेक प्रकारचे सोहळे जरी असले तरी वारकऱ्याला ते सगळे सोहळे आणि त्या सगळ्या संपदेची कुठल्याच प्रकारची अभिलाषा नसते. जेव्हा ही आषाढी वारी किंवा हा आषाढीचा सोहळा त्याच्या डोळ्यासमोर येतो तेव्हा जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी या संबंधाने बोलत असताना वारकऱ्याची मनोभूमिका खूप चांगल्या पद्धतीने रेखाटलेली आहे. संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासी, कधी एकादशी आषाढी आहे. हे जगद्गुरु तुकाराम महाराजांचे उद्गार आहेत. यातून तुकोबारायांना असं म्हणायचं आहे की जगभरामध्ये असलेल्या अनेक प्रकारचे सुख, अनेक प्रकारची संपदा, अनेक प्रकारचे सोहळे आणि त्याच्या माध्यमातून मिळणारं अनेक प्रकारचं समाधान हे सगळं वारकऱ्याला नको होतं. कारण त्याला फक्त एकच गोष्ट हवी असते की कधी एकदाचा मी आषाढी करिता निघतो, कधी एकदाचा मी पंढरीला पोहोचतो, कधी एकदाचा मी माझं उपास्य, माझं आराध्य दैवत असलेल्या पंढरी रायाचं दर्शन घेतो. म्हणून मी म्हणून गेलो की वारकऱ्याच्या दृष्टीने या आषाढी एकादशीला एक अनन्यसाधारण असं महत्व आहे. संत मांदियाळीचा जर आपण विचार केला तर वारकरी संत मांदियाळीमध्ये सगळ्याच संतांनी वारीचा अनुभव घेतलेला आहे आणि वारीचा अनुभव तुम्हा आम्हाकरिता सांगूनही ठेवलेला आहे.
आधी केले मग सांगितले, हा सगळ्याच वारकऱ्यांचा असलेला स्वभाव आहे. त्याला अनुसरून सगळ्याच साधू संतांनी वारी केलेली आहे आणि वारी केल्यानंतर मग त्या वारीचा अनुभव आपल्या सगळ्यांकरिता सांगितलेला आहे. आपण एकदा तरी पंढरीला गेलो पाहिजे असं नामदेव महाराज बोलतात की बाबा अनेक प्रकारच्या तीर्थक्षेत्रांना आम्ही जात असू, पण पंढरीला आपण एकदा तरी गेलं पाहिजे, पंढरपूरची वारी एकदा तरी आपण केली पाहिजे. सगळ्याच साधू संतांनी या वारीच्या संबंधाने बोलत असताना खूप चांगलं महात्म्य व्यक्त केलेलं आहे. कारण काय आहे? कारण एकच आहे की इतरत्र वेळेला हरिभक्ताला अनेक प्रकारच्या साधना जरी असल्या तरी वारी हे एकमेव साधन असं आहे की ज्या एका साधनेमध्ये सगळ्याच प्रकारच्या साधना अंतर्भूत होतात. वारीकरिता एखाद्या तीर्थक्षेत्रावरून प्रस्थान केल्यापासून ते पंढरपूरला पोहोचेपर्यंत अनेक प्रकारच्या साधना, अनेक प्रकारच्या उपासना, अनेक प्रकारची सेवा तो वारकरी करत असतो. आणि अशी ती सेवा करीत करीत, अशी ती साधना करीत करीत तो प्रस्थान झालेल्या क्षेत्रापासून ते पंढरपुरापर्यंत येऊन पोहोचतो. त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सेवेचं फळ त्याला एका वारीमध्ये मिळतं. म्हणून वारीला अनन्य साधारण महत्व आहे. आणि या आषाढीचं म्हणाल तर या दिवशी पंढरीमध्ये जमा झालेली जी वैष्णवांची मांदियाळी असते त्या मांदियाळीकडे बघून साधू संत मंडळीने खूप चांगल्या पद्धतीने त्याचं वर्णन केलेलं आहे की या एका दिवशी सगळाच संत भार पंढरीमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. संतोक्ती खूप चांगली आहे, अभंग सगळ्यांचा प्रसिद्ध आहे, पाठही असेल कदाचित. संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, कीर्तनाचा गजर होता, कीर्तनाचा गजर होता, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, जैसी समचरणाची शोभा, जैसी समचरणाची शोभा, तेथे असे देव उभा. संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत, तेथे असे देव उभा, जैशी समचरणाची शोभा. अशा प्रकारे त्या वैष्णवांच्या मांदियाळी एकत्र आल्यानंतरचं जे वातावरण असेल त्याचं वर्णन या संत मांदियाळीने, संतोक्तीने या अभंगाच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणून मी म्हणून गेलो की वारकऱ्याच्या दृष्टीने वारीला अनन्यसाधारण महत्व आहे, संतांच्या दृष्टीने वारीला अनन्यसाधारण महत्व आहे. आणि आज आपण ही जी काही प्रवचनाची लाईव्हची जी काही शृंखला करत आहोत त्याचा विषयच असा आहे की आपण एखाद्या संताचं महात्म्य थोडक्यामध्ये वर्णन करायचं आहे.
आज आपण या ठिकाणी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचं थोडक्यात महात्म्य वर्णन करणार आहोत. तसं संतांचं महात्म्य वर्णन करणं हे काही सर्वसामान्याचं काम नाही. अनेक संतांची अनेक प्रमाण या संबंधाने आपल्याला पाहता येतील की संतांचं महात्म्य वर्णन करायचं की संतांचं महात्म्य वर्णन करायचं म्हटलं की त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचं बळ चालत नाही. सर्वसामान्याचं बळ चालत नाही, सर्वसामान्याची वाचा चालत नाही, याच्यामध्ये काही विशेष नाही. परंतु अनेक प्रकारची साधना करून ज्ञान प्राप्त करून घेतलेला ज्ञानी असेल त्या ज्ञानाला सुद्धा संतांचं महात्म्य वर्णन करता येत नाही. एखादा योगी असेल तरी त्याला संतांचं महात्म्य वर्णन करता येत नाही. अनेक वर्ष तपश्चर्या करून एखादा मोठा तपस्वी जरी झाला तरी त्याला संतांचं महात्म्य वर्णन करता येत नाही. कितीही मोठा उपासक आणि साधक जरी असला तरी त्याला संतांचं महात्म्य वर्णन करता येत नाही. अगदी ब्रह्मलोकाला जाऊन पोहोचलेला जरी असला, ब्रह्मपदापर्यंत जरी जाऊन पोहोचलेला असला तरी त्याला संतांचं महात्म्य वर्णन करता येत नाही. कारण संतांचं महात्म्य वर्णन करायचं म्हटलं की त्याच्याकरिता एकतर तो भक्त तरी असावा लागतो किंवा तो संत तरी असावा लागतो. साधू संतांची प्रसिद्ध प्रमाण आहेत, भक्तांचा महिमा भक्ताची जाणती, किंवा तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण तरीच महिमान येईल कळो. संतांचं महिमान कळण्याकरिता आपल्याला संत पदापर्यंत पोहोचावं लागतं. तुम्ही म्हणाल मग एवढं जर सगळं संतांचं महात्म्य वर्णन करण्याकरिता प्रतिबंध असतील तर मग आपण आता संतांचं महात्म्य या काही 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 वेळामध्ये आपण कसं वर्णन करणार आहोत? तसं आपण संतांचं महात्म्य वर्णन करू शकत नाही, परंतु संतांचं महात्म्य जे संतांनीच वर्णन करून ठेवलेलं आहे त्याच संतांच्या चरणाला, त्याच संतांच्या प्रमाणांना, त्याच संतांच्या अभंगाला हाताशी धरून आपण थोडंफार काही संबंधाने बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या बद्दल जर बोलायचं झालं तर निवृत्तीनाथ महाराजांनी सुद्धा वारीचं महत्व पटवून दिलेलं आहे. निवृत्तीनाथ महाराजांच्या बाबतीत जर आपल्याला बोलायचं झालं तर थोडक्यात बोलणं तसं कठीण आहे, परंतु अनेक विचारवंतांनी निवृत्तीनाथ महाराजांचं जे काही थोडक्या शब्दात वर्णन केलेलं असेल ते जर शब्दाशब्दाने जर सांगायचं झालं तर संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज म्हणून कोण, तर भागवत संप्रदायाचे आद्य प्रवर्तक म्हणून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांकडे पाहिलं जातं. वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु म्हणून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांकडे पाहिलं जातं. ज्ञानेश्वरी सारख्या श्रेष्ठ अशा ग्रंथराजाचा प्रसाद ज्यांनी समस्त विश्वाला दिला अशा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं सकल तीर्थ म्हणून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांकडे पाहिलं जातं. योगियांचं निज ध्यान म्हणून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांकडे पाहिलं जातं. किंवा नाथ संप्रदायाची असलेली जी शिष्य परंपरा आहे त्यामध्ये नाथ परंपरेचे असलेले परमशिष्य म्हणून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांकडे पाहिलं जातं. म्हणजे निवृत्तीनाथांचा महिमा सुद्धा अत्यंत अगाध आहे.
किंबहुना बोलायचंच झालं तर निवृत्तीनाथ महाराजांचा महिमा आपण वर्णन करावा एवढी आपली पात्रता नाही, म्हणजे आपली तर किंबहुना नाहीच. एकनाथ महाराजांनी गोड त्याचं वर्णन करून ठेवत असताना असं म्हटलेलं आहे, धन्य धन्य निवृत्ती देवा काय महिमा वर्णावा. तसं बघायला गेलं तर निवृत्तीनाथ महाराज धन्य आहेत. काय त्यांचं वर्णन, त्यांच्या महिम्याचं वर्णन आपण काय करावं? आपण त्यांचं महिमा वर्णन करू शकत नाही. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचं चरित्र अगदी जन्माला आल्यापासून ते समाधीपर्यंतचं जवळजवळ आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. परंतु त्यांच्या सगळ्या चरित्रामध्ये एक अतिशय विशेष महत्वाचा मुद्दा म्हणजे असा की जो प्राकर्षाने बऱ्याच वेळेला अनेक वक्त्यांकडून पटवून दिला जातो, तो म्हणजे संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांना त्यांच्या श्री गुरूंकडून मिळालेली गुरुदीक्षा. हा एक प्रसंग अतिशय महत्वाचा आहे की जो बऱ्याचशा वेळेला आपल्याला अनेक ठिकाणी वाचायला मिळतो, पाहायला मिळतो आणि ते वर्णनही केलं जातं. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांना श्री गुरु गहिनीनाथांकडून अनुग्रह झाला, दीक्षा मिळाली. तो प्रसंग कसा आहे सगळ्यांना ठाऊक आहे. त्र्यंबक राजाचं त्र्यंबकेश्वराचं दर्शन घ्यावं म्हणून संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका, मुक्ताबाई आणि त्यांचे मातृपितृचरण विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई हा सगळा परिवार त्र्यंबकेश्वराच्या दर्शनाकरिता येण्याकरिता म्हणून निघाला. आणि त्र्यंबकेश्वराचं त्यावेळेला परिसर म्हणजे अरण्य. त्या अरण्यामध्ये वाघाचा आवाज आल्यामुळे या सगळ्या परिवाराची ताटातूट झाली आणि त्यानंतर 7 दिवस संपूर्ण परिवार एकीकडे आणि संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज एकीकडे. त्यामुळे निवृत्तीनाथ महाराजांची आणि या सगळ्या परिवाराची ताटातूट झाली. 7 दिवसांनंतर ज्या वेळेला निवृत्तीनाथ महाराजांची आपल्या परिवाराशी भेट होते त्यावेळेला विठ्ठल पंथांनी निवृत्तीनाथ महाराजांना प्रश्न केलेला की बाबा 7 दिवस होतास कुठं? त्यावेळेला निवृत्तीनाथ महाराजांनी त्यांना उत्तर असं दिलेलं आहे की ज्या वेळेला वाघाचा आवाजाला घाबरून माझी तुमची ताटातूट झाली त्यावेळेला वाघाच्या आवाजाला घाबरून मी एका गुहेत गेलो. गुहेमध्ये भरपूर अंधार होता, परंतु तरी त्या गुहेमध्ये एक व्यक्ती अशी होती की जिची कांती मला अगदी स्पष्ट दिसत होती. तसं अंधारामध्ये काही दिसत नाही, पण तरीही त्या अंधारामध्ये मला एका व्यक्तीची कांती स्पष्ट दिसत होती आणि ते दुसरे तिसरे कोणी नसून श्री गुरु गहिनीनाथ महाराज होते. मग गहिनीनाथ महाराजांनी मला ज्ञानाची शिक्षा दिली, योगाची शिक्षा दिली, अद्वैताची शिक्षा दिली आणि अशा प्रकारे सगळी गुरुदीक्षा, सगळा अनुग्रह त्यांनी माझ्यावर केला.
आणि ते ज्ञान माझ्याकडे दिल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की जे ज्ञान मी आत्ता तुला दिलेलं आहे त्या ज्ञानाचा प्रसार, त्या ज्ञानातून प्राप्त झालेलं तुला जे सुख आहे ते सगळं सुख समस्त जगाला कशा पद्धतीने प्राप्त होईल याचे प्रयत्न तू कर. त्याच्याकरिता म्हणून मग मी बाहेर पडलो आणि आज मी तुमच्या समोर आहे. म्हणजे गहिनीनाथांनी दिलेली संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांना जी गुरुदीक्षा आणि तो जो प्रसंग आहे तो अनेक वेळेला सांगितला जातो, तो महनीय आहे आणि तो महत्वाचा आहे. मला म्हणायचं एवढंच आहे की अशा पद्धतीने आपल्या श्री गुरूंकडून दीक्षा प्राप्त करून घेतली. जे ज्ञान श्री गुरूंकडून प्राप्त झालं त्या ज्ञानाच्या आधारावर संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांनी काही अभंगांची रचना केली आणि त्याच्या आधारावर आज आपल्याला संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा सुमारे 350 ते 400 अभंगांचा गाथा पाहायला मिळेल आणि संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा हरिपाठही आहे. निवृत्तीनाथ महाराजांच्या गाथेमध्ये सुद्धा योग, पंढरी महात्म्य, ज्ञान, परमेश्वराचं नाम, सामान्य जनाकरिता केलेला उपदेश किंवा मग अद्वैताचं ज्ञान किंवा अशा अनेक प्रकारच्या प्रकरणांना निवृत्तीनाथ महाराजांनी हाताळलेला आपल्याला त्यांच्या गाथेमध्ये, त्यांच्या अभंगातून पाहायला मिळेल. म्हणून आपल्या ज्ञानाचा उपयोग समस्त जगाकरिता व्हावा या उद्देशाने अभंगांची रचना सुद्धा आहे, हरिपाठाची रचना सुद्धा आहे. हा एक वेगळा मुद्दा. आणखी एका दृष्टीने आपण संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांकडे पाहू शकतो, ते म्हणजे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांना ज्ञानेश्वर महाराजांचे मार्गदर्शक म्हणून आपण पाहतो. ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथ महाराजांना आपला मार्गदर्शक म्हणून स्वीकारलेला आहे, आपले गुरु म्हणून स्वीकारलेलं आहे आणि अनेक वेळेला निवृत्तीनाथ महाराजांच्या बद्दल अतिशय आदराचे उद्गार ज्ञानेश्वर महाराजांनी काढलेले आपल्याला पाहायला मिळतील. मी अगदी या सत्राच्या अगदी आरंभी जो श्लोक म्हटलो तो श्लोकही अमृतानुभवाच्या आरंभी ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथ महाराजांकरिता केलेला श्लोक आहे. यदक्षरम अनाख्येयम आनंदमज केवलम हा जो श्लोक मी सुरुवातीला म्हटलो, जो आरंभी म्हटलो, या श्लोकामध्ये निवृत्तीनाथ महाराजांकरिता वेगवेगळी विशेषण वापरून ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथ महाराजांचं केलेलं वर्णन आपल्याला पाहायला मिळेल. कारण ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथ महाराजांना आपलं मार्गदर्शक म्हणून स्वीकारलेलं आहे आणि स्वीकारल्यानंतर ज्या ज्याप्रमाणे निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांना आज्ञा केली त्या त्या प्रकारे ज्ञानेश्वर महाराज पुढे वागले. म्हणजे श्रीमद भगवद्गीतेचं असलेलं जे ज्ञान आहे ते ज्ञान आहे अत्यंत गुह्य आणि अतिशय श्रेष्ठ, परंतु ते अवघड भाषेत असल्या कारणाने सर्वसामान्य माणसाला कळणं अवघड आहे. म्हणून निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांना आदेश दिला, आज्ञा दिली किंवा सांगितलं की बाबा हे जे श्रीमद भगवद्गीतेचं असलेलं ज्ञान आहे हे सर्वसामान्याला कळेल असं काहीतरी कर.
मग ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरीची रचना केली. ती रचना करत असताना तुम्ही ज्ञानेश्वरी पहा, ज्ञानेश्वरी वाचा. ज्ञानेश्वरीच्या बहुतेक अध्यायांच्या आरंभी ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या समोर आपले जे श्रीगुरु बसलेले आहेत संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, त्यांच्याकरिता अतिशय आदराचे उद्गार काढलेले आहेत. अतिशय आदराचे उद्गार आहेत. अतिशय विनम्रता ज्ञानेश्वर महाराजांनी स्वतःकडे घेतलेली आहे. अत्यंत मोठेपणा ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथ महाराजांना दिलेला आहे. आणि याचं कारण एकच आहे की ज्ञानेश्वर महाराजांच्या अंतःकरणामध्ये निवृत्तीनाथ महाराजांकरिता एक विशेष असं स्थान आहे. आणि म्हणून तुम्ही ज्ञानेश्वरी हा ग्रंथ पाहिला तर ज्ञानेश्वरी ग्रंथ हा निवृत्तीनाथ महाराजांच्या स्फूर्तीमुळे उत्पन्न झालेला असल्या कारणाने ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण झाल्यानंतर, सांगून पूर्ण झाल्यानंतर हा ज्ञानेश्वरी ग्रंथ संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी समर्पित केलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांचे मार्गदर्शक या एका दृष्टीने सुद्धा <coughs> निवृत्तीनाथ महाराजांकडे पाहिलं जातं. म्हणजे निवृत्तीनाथ महाराज गैनीनाथांचे परमशिष्य. निवृत्तीनाथ महाराजांनी त्या ज्ञानाचा उपयोग आपल्या ग्रंथसंपदेकरिता केला. 2, निवृत्तीनाथ महाराज म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचे मार्गदर्शक. 3, निवृत्तीनाथ महाराज म्हणजे ज्ञानेश्वरीचे स्फूर्तीदाते. 4, अशा अनेक प्रकारच्या प्रकरणांचा आपल्याला विचार करता येईल. त्याच प्रकारे जसं मी आता म्हटलो की ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथ महाराजांचं वर्णन केलेलं आहे, त्याच प्रकारे जर आपण थोडंसं पुढं पाहिलं तर सगळ्याच संतांनी निवृत्तीनाथ महाराजांचं वर्णन केलेलं आहे, सगळ्या संतांनी. त्यातल्या त्यात संतश्रेष्ठ चोखा महाराजांनी निवृत्तीनाथ महाराजांची आरती केलेली आहे, म्हणजे आरती लिहिलेली आहे. आणि त्या आरतीमध्ये दोन अतिशय महत्वाची विशेषणं संतश्रेष्ठ चोखा महाराज निवृत्तीनाथ महाराजांकरिता वापरतात. काय विशेषण आहेत ती? एक विशेषण चोखा महाराजांनी वापरलंय निरंतर ब्रह्म, आणि दुसरं विशेषण चोखा महाराजांनी वापरलेलं आहे आनंदाचा पूर. निरंतर ब्रह्म किंवा निरंतर ब्रह्मत्वाचा अनुभव ज्या ठिकाणी येईल ते निवृत्तीनाथ महाराज आहेत, किंवा निरंतर आनंदाची अनुभूती आपल्याला ज्या ठिकाणी येईल ते निवृत्तीनाथ महाराज आहेत. किंबहुना निवृत्तीनाथ महाराजांचं महात्म्य वर्णन करण्याकरिता जास्त काही आपल्याला शब्दांची रेलचेल करण्याची आवश्यकता नाही. काही शब्दांची आपल्याला रेलचेल करण्याकरिता आवश्यकता नाही, परंतु निवृत्ती या एका शब्दाकडे जरी आपण पाहिलं तरी आपल्याला कळून येईल की निवृत्तीनाथ महाराजांची असलेली भावना कशा प्रकारे असेल, त्यांची वृत्ती कशा प्रकारे असेल. त्या शब्दाकडे जरी आपण नजर केली तरी आपल्याला असं ध्यानात येईल की ज्यांच्या सगळ्या प्रकारच्या वृत्ती या संथ झालेल्या आहेत, ते निवृत्तीनाथ महाराज आहेत. त्यांची वृत्ती कधीच विचलित होत नाही, ते निवृत्तीनाथ महाराज आहेत. त्यांची वृत्ती सदैव स्थिर असते, ते निवृत्तीनाथ महाराज आहेत. अशा प्रकारे निवृत्तीनाथ महाराजांचं महात्म्य आहे. थोडंसं मी निवृत्तीनाथ महाराजांच्या येण्याचं आणि जाण्याचं बोलतो आणि मी थांबतो. निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीचा काल जर आपण पाहिला तर ज्येष्ठ वद्य द्वादशीला निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी सोहळा असतो. निवृत्तीनाथ महाराजांनी ज्येष्ठ वद्य द्वादशीला समाधी घेतली. या चारही भावंडांच्या मध्ये जर आपण पाहिलं तर निवृत्तीनाथ महाराज हे सर्वात ज्येष्ठ, म्हणजे सर्वात मोठे, सगळ्यात थोरले. येण्या जाण्याचं जर बोलायचं झालं तर निवृत्तीनाथ महाराज येताना सगळ्यांच्या अगोदर आले, परंतु जाताना मात्र सगळ्याच्या नंतर गेले. म्हणजे बोलायचं एवढंच आहे की चारही भावंडांमध्ये सर्वात ज्येष्ठ म्हणून जन्माला आलेले निवृत्तीनाथ महाराज सगळ्यांच्या अगोदर, परंतु समाधीचा जर विचार केला तर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, संतश्रेष्ठ मुक्ताबाई, संतश्रेष्ठ सोपान काका या तिघांची समाधी सोहळे झाल्यानंतर मग निवृत्तीनाथ महाराज समाधीस्थ झालेत. म्हणजे मला बोलायचं असं आहे की निवृत्तीनाथ महाराज आले सगळ्यांच्या आधी, पण निवृत्तीनाथ महाराज जाताना मात्र गेले सगळ्यांच्या नंतर. म्हणजे आपल्यावर असलेली जी जबाबदारी आहे ती कशा प्रकारे पूर्णपणे पार पाडली पाहिजे याचंही मूर्तिमंत उदाहरण म्हणून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज आहेत. आपल्या आई वडिलांच्या देहांत प्रायश्चित्तानंतर तिघही भावंडांकरिता आपण आधार आहोत. मग हा आधार शेवटपर्यंत असला पाहिजे. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीपर्यंत आधार आहे, सोपानदेवांच्या समाधीपर्यंत आधार आहे, मुक्ताबाईंच्या समाधीपर्यंतही आधार आहे. आणि मग निवृत्तीनाथ महाराज स्वतः समाधीस्थ झालेत. तात्पर्य एवढंच आहे की बाबा येताना सगळ्यांच्या अगोदर आहेत, परंतु जाताना मात्र सगळ्यांच्या नंतर निवृत्तीनाथ महाराज गेलेत. अशा प्रकारे निवृत्तीनाथ महाराजांचा जे महात्म्य आहे ते अत्यंत विशिष्ट अशा प्रकारचं आहे आणि आपल्या सगळ्यांकरिता, समस्त वारकरी संप्रदायाकरिता निवृत्तीनाथ महाराज हे आद्य गुरु आहेत, यामध्ये काही संशय नाही. निवृत्तीनाथ महाराजांचं भरपूर असं महात्म्य आपल्याला अजूनही पुढे सांगता येईल, परंतु वेळेची काही मर्यादा असल्या कारणाने मी फार असं महात्म्य आता बोलत नाही. अगदी निवृत्तीनाथ महाराजांच्या गाथेमधीलच त्यांनी पंढरीचं महात्म्य वर्णन करत असताना जे काही अभंग रचलेले आहेत त्यापैकी एक अभंगाचं चरण बोलून मी या सत्राचा समारोप करतो. निवृत्तीनाथ महाराजांनी पांडुरंग परमात्म्याचं केलेलं गोड असं वर्णन आहे. पहा, निवृत्तीनाथ महाराज बोलतात, विठ्ठल श्री हरी उभा भीमा तीरी, विठ्ठल श्री हरी उभा भीमातिरी, तिष्ठती कामारी मुक्तिचारी, तिष्ठती कामारी मुक्तिचारी, मुनिजना सुख निरंतर लक्ष, मुनिजना सुख निरंतर लक्ष, भक्ता निज सुख देतसे, भक्ता निज सुख, भक्ता निज सुख, भक्ता निज सुख देतसे. आ आ आ आ आ भक्ता निज सुख देतसे, मुनिजना सुख निरंतर लक्ष, मुनिजना सुख निरंतर लक्ष. विठ्ठल श्री हरी उभा भीमा तिरी, तिष्ठती कामारी मुक्तीचारी, असं निवृत्तीनाथ महाराजांनी पंढरी रायाचं आणि पंढरी क्षेत्राचं सुद्धा वर्णन केलेलं आहे की बाबा पांडुरंग परमात्मा भीमा तीरी पंढरपुरामध्ये आहे की ज्या ठिकाणी सगळ्या चारीच्या चारी मुक्ती कामारी म्हणजे दासी होऊन त्याच्या ठिकाणी राहतात, अशा प्रकारे वर्णन केलेलं आहे. या जर पंढरी क्षेत्रामध्ये आपण जात असू तर आपल्याला सगळ्या प्रकारच्या सुखाचा अनुभव घेता येतो. मग त्या ठिकाणी येणारा सर्वसामान्य मनुष्य सुद्धा सुखाचा अनुभव घेतो. त्या ठिकाणी येणारा एखादा योगीजन मुनिजन असेल तर सगळे सुखाचा अनुभव करतात, अशा प्रकारचं वर्णन निवृत्तीनाथ महाराजांनी केलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे निवृत्तीनाथ महाराजांनी पंढरी क्षेत्राचं वर्णन आहे, पंढरीतील काल्याचं वर्णन आहे, पांडुरंग परमात्म्याचं वर्णन आहे. आणि त्याच हे जे सगळं वर्णन ज्या महात्म्याने ज्या संतांनी केलेलं आहे त्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचंही अगदी अल्पशा प्रमाणामध्ये महात्म्य पाहण्याचा आपण विचार केलेला आहे. झालेली ही सगळी जी सेवा आहे ती सगळी सेवा निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी समर्पित करतो. आजच्या ह्या काळामध्ये अतिशय अवघड अशा काळामध्ये सुद्धा सगळ्या संतांच्या पालख्या पंढरीमध्ये आज दाखल झालेले आहेत. अनेकसा वारकरी समुदाय आज आपल्याला पंढरीमध्ये पाहायला मिळेल. या सगळ्या वारकऱ्यांना पांडुरंग परमात्म्याचं प्रेम निश्चित मिळेल, याच्यामध्ये शंका नाही. सगळे हा आनंद उपभोगत असतील, परंतु बरेचसे वारकरी आपापल्या घरी राहूनच साधना करून हा आनंदाचा उपभोग घेत आहेत. कारण शासनाला आणि समस्त जगाला आपण सहकार्य करावं ही वारकऱ्याची एक भूमिका आहे. त्यामुळे वारकऱ्याच्या बद्दल समस्त लोकांच्या अंतःकरणामध्ये एक वेगळा आदर असणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे या सगळ्या वारकऱ्यांनी जो समंजसपणाही दाखवलेला आहे त्याही वारकऱ्यांच्या प्रती आदर व्यक्त करतो. झी टॉकीज, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, मनमंदिरा आदी करून या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. झालेली समस्त सेवा सद्गुरूच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी मी माझ्या शब्दाला, माझ्या वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी.